गर्मियों के दिन आ रहे हैं और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, LED televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, RO plus UV, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
बदलापूर शहरात रासायनिक प्रदूषण करणाऱ्या कंपन्यांना राज्य सरकारने दणका दिलाय. आतापर्यंत 24 प्रदूषणकारी कंपन्यांवर कारवाई करण्यात आल्याची माहिती पर्यावरण मंत्री पंकजा मुंडे यांनी विधान परिषदेत दिली आहे. कोकण शिक्षक मतदारसंघाचे आमदार ज्ञानेश्वर म्हात्रे यांनी अर्थसंकल्पीय अधिवेशनात याबाबतचा तारांकित प्रश्न विचारला होता. बदलापूरच्या खरवई परिसरात रासायनिक MIDC असून या MIDCतील रासायनिक कंपन्या अनेकदा रासायनिक वायू हवेत उत्सर्जित करत असतात. हा रासायनिक वायू वातावरणात पसरत असल्यामुळे बदलापूरकरांना नेहमीच त्रास सहन करावा लागत होता. या कंपन्यांवर कारवाईची मागणी करणारा तारांकित प्रश्न आमदार ज्ञानेश्वर म्हात्रे यांनी विचारला होता. त्याला उत्तर देताना आतापर्यंत बदलापूर MIDCतील एकूण 24 कंपन्यांवर कारवाई करण्यात आल्याची माहिती पर्यावरण मंत्री पंकजा मुंडे यांनी दिली आहे. यापैकी 5 कंपन्यांवर उत्पादन बंद करण्याची कारवाई करण्यात आली असून 5 कंपन्यांना अंतरिम आदेश, 5 कंपन्यांना प्रस्तावित आदेश आणि 9 कंपन्यांना कारणे दाखवा नोटीस बजावण्यात आल्याचं त्यांनी सांगितलंय. याशिवाय रिलायबल गॅल्व्हनायझर अँड फास्टनर या कंपनीने हवेत ॲसिडिक वायू उत्सर्जित केल्यामुळे बदलापूरकरांना झालेला मोठा त्रास लक्षात घेत या कंपनीला नियमांची पूर्तता करण्याचे आदेश देण्यात आले होते. मात्र ते न केल्यानं उत्पादन बंद करण्याचे आदेश या कंपनीला देण्यात आल्याची माहिती सुद्धा पंकजा मुंडे यांनी दिली आहे.
बदलापूर आणि अंबरनाथ नगरपालिका हद्दीतील ज्या काही कंपन्या आहेत त्या कंपन्यांमधून बऱ्याच दिवसापासून रासायनिक धूर सोडल्याची माहिती सगळीकडे येत होती. त्यामुळे अनेक नागरिक त्रस्त होते. अनेकांना दमा असेल, खोकला असेल, विविध प्रकारचे आजार असतील, असे आजार बदलापूरमध्ये अनेकांना जडल्याचे समजलं आहे. खास करून लहान मुलं असतील किंवा वयोवृद्ध नागरिक असतील यांना खूप याचा त्रास झालेला आहे. त्याचबरोबर बरीच लोकं दगावल्याचंसुद्धा मला माहिती पडलं आहे. एवढंच नाही तर बदलापूरमध्ये मध्यंतरी 1-2 कंपन्यांना आगसुद्धा लागली होती, स्फोट पुढचा झाला होता. तर या सगळ्या गोष्टीचा परिणाम इथल्या नागरिकांवर होत आहे आणि कुठेतरी या सगळ्या गोष्टीचा त्रास सर्वसामान्य नागरिकांना होतो आहे. हे लक्षात घेऊनच मी आता चालू असलेल्या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये त्यावर प्रश्न उपस्थित केला की ह्या ज्या काही कंपन्या आहेत त्यांच्यावर तात्कालिक कारवाई केली पाहिजे आणि त्यांना शहराच्या बाहेर आपण काढलं गेलं पाहिजे. त्या संदर्भात त्यांनी सांगितले की आम्ही सगळी चौकशी करू आणि तात्काळ त्या कंपनीवर कारवाई करू.
निखिल चव्हाण, स्वानंद मीडिया, बदलापूर.
Shri Sai Samarth Jyotishyalaya, astrologer and palmist Pandit T.S. Bhattar Guruji. अनेक राजकीय नेता, सिनी स्टार्स, उद्योगपति गुरुजी से परिहार लेके संतुष्ट है। हस्तरेखा, जन्म कुंडली, फोटो देखकर आपका जीवन का संपूर्ण भविष्य बताते हैं। मानसिक कष्ट, मानसिक चिंता, गृह दोष, विद्या, धन, गृह पीड़ा, राजनीतिक, शारीरिक पीड़ा, विवाह न होना, कोर्ट केस, प्रेम विवाह, लक्ष्मी जी की कृपा, संतान सुख, विदेशी यात्रा, व्यापार प्रगति, नौकरी, जमीन, घर खरीदी और भी अनेक समस्याओं को निवारण करते हैं। श्री साई समर्थ के पूजा के द्वारा गुरुजी सर्व समस्याओं को 100% संपूर्ण परिहार करते हैं। आपकी हर एक समस्याओं को गुप्त रखा जाएगा। गुरुजी को आज ही आकर मिलिए। मिलने का समय सुबह 10 बजे से रात 8 बजे तक। खायम पत्ता श्री साई समर्थ ज्योतिषालय, पंडित T.S. Bhattar Guruji, Ram Maruti road, Rajmata vada pav बाजू में, Thane west, Mumbai. Mobile number 7709282966.